नमस्कार, आज आपण कमी खर्चात घरगुती साहित्य वापरून एकदम तोंडात ठेवताच विरघळेल एवढी छान आणि मौसूद अशी बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही दुकानातली मिठाई विसरून जाताल आणि हमेशा अशीच बर्फी बनवताल, एवढी छान आणि एवढी सोपी आहे. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे साखर टाकून घ्यायची. तर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एखादा चमचा आणखी साखर टाकूसुद्धा शकता. त्यामध्ये दोन अख्खे वेलची टाकून घ्यायची आणि याला बारीक असं वाटून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडेही साखरेचे कण राहतं कामा नये. तर याच्यामध्ये साखरेचे कण राहिले असतील तर तुम्ही याला एकदा चाळूनसुद्धा घेऊ शकता. आता एखाद्या मोठ्या वाटीमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये ही साखर काढून घ्यायची आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे सुका खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर हा सुका खोबऱ्याचा किस कुठल्याही किराणा दुकानामध्ये एकदम सहज उपलब्ध असतो, तर हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच मी इथं तीन ते चार काजू, चार ते पाच बदाम घेतलेले ते सुद्धा टाकून घ्यायचे. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर लगेचच मी इथं तीन हे पॅपी बिस्किटचे पाकिट घेतलेले आहेत. आता हे पे बिस्किट आपल्या एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही ह्या पॅपी बिस्किटऐवजी तुट दुसरं कुठलेही बिस्किट वापरू शकता. ह्या बिस्किटमुळे छान असा एक चॉकलेटचा फ्लेवर येतो, त्यामुळे मी इथे हॅपी हॅपी बिस्किट वापरलेले आहेत. तुम्ही याच्याऐवजी पार्लेजी बिस्किट किंवा दुसरे तुम्हाला जे आवडत असतील ते बिस्किटसुद्धा वापरू शकता. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक बारीक असे तुकडे करून हे बिस्किट आपल्याला टाकून घ्यायचे. जेवढं मावतं तेवढं टाकून घ्यायचे, उरलेले परत नंतर आपण वाटून घेऊ शकतो. तर आता हे आपल्याला असं बारीकसर वाटून घ्यायचे. तर बघू शकता मिक्सरचं भांडं चालू बंद करत याला वाटून घ्यायचे, म्हणजे छान अशी याची बारीक पावडर तयार होते. तर ही पावडरसुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊन उरलेले सगळ्या बिस्किटची पावडर करून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या बिस्किटची पावडर मी तयार करून घेतली. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर फक्त आपल्याला एक ते दोन चम एक ते दोन चमचे याच्यामध्ये दूध टाकायचे. दूध अजिबात जास्त टाकायचं नाही आहे, एकदम थोडं सुरुवातीला बघू शकता एकदम अर्धा चमच्यासारखं दूध मी इथं टाकून घेतलेले. जास्त दूध अजिबात टाकायचं नाही, थोडं थोडं दूध टाकत त्याला असं मळून घ्यायचं. ज्यावेळेस आपण असं याला मिक्स करतो त्यावेळेस आपल्या हाताची एकदम असं उष्णता त्याला लागते आणि आणखी हे मिश्रण पातळ होतं, त्यामुळे याला एक सोबत असं जास्त दूध टाकायचं नाही. बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं कोरडं वाटते, त्यामुळे आणखी थोडंसं मी दूध याच्यामध्ये टाकून घेणार आहे. जास्त पातळ आपल्याला अजिबात करून बनवून घ्यायचं नाही आहे. बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं दूध टाकायचं, नीट असं मळून घ्यायचं. जसं जसं आपण मळू तसं तसं आपल्या हाताची उष्णता निर्माण होऊन छान असं हे मिश्रण पातळ होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने फक्त एक ते दीड चमचे दूध टाकून छान असं आपला याचा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही दुधाच्या ऐवजी मलाई किंवा दुधावरची जी साय असते ते सुद्धा वापरू शकता. आता छान असा आपला याचा गोळा तयार झालेला आहे. आता लगेचच काय करायचं आहे, एखादा असा प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा आहे किंवा तुम्ही स्टीलच्या ताटामध्ये बर्फी जमवली तरीसुद्धा चालेल. त्याला खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूपसुद्धा लावू शकता. आता खाली मी बारीक कट करून घेतलेले बदामाचे तुकडे टाकून घेतलेले, तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा नाही टा लावले तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये आपल्या बिस्किटाचं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचे. आता तुम्हाला वाटत असेल की मिश्रण खूपच कोरडे, पण अजिबात नाही, आपल्याला असंच पाहिजे. जास्त जर पातळ गेलं तर आपली बर्फी व्यवस्थित असं जमणार नाही. आता हे मिश्रण आपल्याला चमच्याने असं नीट दाबून दाबून सेट करायचं आहे, म्हणजे छान अशी आपली बर्फी सेट होते.
तर अशा पद्धतीने एकदम जोर देऊन देऊन हे आपल्याला दाबून असं सेट करायचे, तरच आपली बर्फी एकदम छान तयार होते. बघू शकता अशा पद्धतीने सेट करून घेतली. आता त्याला रूम टेम्परेचरवर दहा ते पंधरा मिनटं तो असं सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. तर बघू शकता एकदम दहा मिनटानंतर याला असं काढून घ्यायचं. एकदम सहज ही बर्फी निघते. बघू शकता एकदम सहज अशा याच्या कडा मोकळ्या झालेले आहे. आता एखाद्या ताटामध्ये अशा पद्धतीने ही बर्फी आपल्याला काढून घ्यायची. तर बघू शकता एकदम सहज निघलेली आणि किती छान अशी दिसू राहिलेली. असं तुम्ही जर कोणाला खायला दिलं वाटणारसुद्धा नाही की घरी बनवली एवढी छान दिसू राहिलेली. आता तुम्ही ना याला ज्या आकारात पीस पाहिजे त्याचे त्या आकारात त्याला कट करून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला ना चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ राहिले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही आकारामध्ये याला कट करून घेऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आणि तुम्हाला कट करण्यावरून दिसत असेल किती छान ही बर्फी बनवून तयार झाली. बघू शकता याचं टेक्स्चरसुद्धा असं वाटणारसुद्धा नाही कोणाला की तुम्ही ही घरी बनवली एवढे छान. आपण याच्यामध्ये चॉकलेटसुद्धा वापरले नाही तरीसुद्धा आपली चॉकलेट बर्फी बनवून तयार झालेली. आता ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर कधी काही गोड खायचं मन झालं तर तुम्ही बाहेर न जाता घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये अशी छान अशी बर्फी बनवून तयार करू शकता. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता एक बर्फी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, तर तुम्हाला तोडण्यावरून समजत असेल किती मौसूद बनवून तयार झालेली आहे. एकदम छान, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.